नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, चारा टंचाईमुळे दुधाची दरवाढ, म्हशीचे दर सत्तर तर गाईचे पंचावन्न रुपये लिटरने विक्री. त्यानंतरची बातमी आहे, शासनाकडून गाव तिथे दूध संस्था कितपत ठरेल प्रभावी. त्यानंतरची बातमी आहे, शासकीय पाणीपट्टी विरोधात कोल्हापुरात तेरा मे रोजी महामेळावा. त्यानंतरची बातमी आहे, मातीच्या मडक्यांना चांगलीच मागणी. त्यानंतरची बातमी आहे, आज आणि उद्या पावसाचा अंदाज, विदर्भ मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, उमरगा तालुक्यात वादळ वाऱ्यासह गारपीट. त्यानंतरची बातमी आहे, नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचा फक्त शब्दच, अद्याप अनुदान नाहीच. त्यानंतरची बातमी आहे, शक्तिपीठासाठी जमीन मोजायला आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी धरलं धारेवर. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यातील पिकांना पाऊस गारपिटीचा दणका. त्यानंतरची बातमी आहे, पश्चिम विदर्भासह पावसाचा छत्रपती संभाजीनगरला तडाखा. त्यानंतरची बातमी आहे, दोन महिन्यात संपवले चारशे सत्तावीस शेतकऱ्यांनी जीवन. त्यानंतरची बातमी आहे, परभणीत सोयाबीनला मिळतोय कमाल चार हजार सातशे पन्नास रुपयाचा दर. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.